सर्वमान्य, आज आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते यांची एकत्रित बैठक भविष्यामध्ये असणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून लढवण्यासाठी व जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी सर्वांचं मनापासून कौतुक करतो, कारण कुणीही चुकीचं भाषण किंवा चुकीचे विचार जेणेकरून कुणाला तरी टोचावं, कुणाला तरी राग यावा असं कुणीही भाषण केलं नाही. सर्वांनी समजून उमजून भविष्यकाळाचा भेद घेऊन आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले. त्याचं कारण असं आहे की या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष विशिष्ट व्यक्तीची सत्ता आणि त्या सत्तेमधून तुम्हाला सहन करावं लागणाऱ्या अनेक बाबी ह्या तुमच्या मनामध्ये, त्याला कुठेतरी तोंड फोडण्याच्या निमित्तानं, कुठेतरी बदल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं जी गोष्ट घडणार नाही, घडेल असं कधी वाटत नव्हतं, तरी सुद्धा आपल्यातली ईर्ष्या जागृत झाल्यामुळं आपण आमदारकीच्या निवडणुकीमध्ये अतिशय सर्वांनी एकत्रित येऊन कुणाला बोलविलं काय, कुणाला नाही बोलविलं काय, कुणाला गाडी दिली नसेल, कुणाला दिली असेल, पण कुठलंही मनामध्ये वाईट भावना न ठेवता आपल्याला बोलविलं काय नाही बोलविलं काय या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण गेल्या अनेक वर्षांची सत्ता ही बाजूला केली. खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं, कारण निवडणूक आली की प्रामाणिक कार्यकर्ते पक्षाला स्मरून काम करतात, जे काय स्वार्थी असतात ते इकडे तिकडे करतात आणि त्याच्यामुळं आपल्याला पराभव स्वीकारावा. ह्या गोष्टीला फटा द्यायचा, कायमस्वरूपी फटा द्यायचा, तो दिलाय आमदारक्याच्या निवडणुकीला तुम्ही दिलाय, पण आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद या पण अतिशय महत्वाच्या संस्था आहेत, आमदारकीपेक्षा सुद्धा महत्वाच्या, कारण या संस्थेमधून आपण आपल्या गावचा, आपल्या भागाचा ज्याला विकास म्हणतो तो या संस्थेमार्फत आपण करू शकतो. कारण आपल्या गावची ग्रामपंचायत असेल ती सुद्धा अतिशय महत्वाची आणि त्यामार्फत आपण पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्या गावच्या विकासाची कामं मागतो आणि गावचा विकास करतो. खरं तर आपल्याला सुधारलेल्या जगाबरोबर जायचं आहे. आपली गावं ही सर्व दृष्टिकोनातून सुधारली पाहिजे. गावामध्ये कुठलीही कमतरता असता कामा नये आणि ते करायचं असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आपला जो गट असेल तो आपण निवडून आणला पाहिजे, आपला प्रतिनिधी आपण निवडून आणला पाहिजे, आपल्या मागण्या आपण पूर्ण करू शकतो, आपल्या गावचा विकास करू शकतो. हे आपण लक्षात ठेवून आता ज्यावेळी उमेदवाऱ्या दिल्या जातील त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला महत्वाची भूमिका बजावावी लागेल. कारण उमेदवार कुणाला द्यायचं हे आता जे कोण प्रमुख श्रेष्ठी असतील ते ठरवतील. त्याच्यामध्ये एखाद्याला न्याय मिळेल, एखाद्याला नाही मिळेल, कारण आपण सर्वांना न्याय देऊ शकत नाही. त्याच्यासाठी जी भूमिका आपण आतापर्यंत घेतली तीच भूमिका यापुढे सुद्धा आपल्याला सिद्ध करावीच लागेल. त्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही. माझी विनंती आपल्याला, मी आपल्याला माझं उदाहरण सांगेन. मी जिल्हा परिषदमध्ये सातत्यानं 5 वेळा निवडून आलो, 6 वेळा. आणि कुणी गाव बघितलं असेल, तुमच्या लक्षात येईल की गावामध्ये विकास किती करता येईल. फक्त माझी विनंती राहील आपल्याला की जाता आता कधी स्मशानभूमी बघा, बाकीचं राहू द्या. त्या स्मशानभूमीमध्ये लोक अभ्यास करतात, पोरं लोक काय महत्वाचं काम असेल तिथे जाऊन करतात. ही वस्तुस्थिती आहे. कारण आज आपण स्मशानभूम्या बघितल्या तर त्या ठिकाणी प्रेत सुद्धा ठेवता येत. आपले वडील असतील, घरातलं कुणीतरी नातेवाईक असेल, पण ज्यावेळेस प्रेत घेऊन जातो त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी प्रेत ठेवता येत नाही आणि आलेल्या लोकांना बसायला सुद्धा जागा नसते. ही जी शोकांतिका आहे ही खऱ्या अर्थानं प्रत्येक गावच्या सरपंच आणि सदस्यांनी मिटवली पाहिजे. कारण मी आवर्जून हा मुद्दा या ठिकाणी मांडतो की बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमी नाही, त्याच्यासाठी प्रयत्न नाही. कारण आपण आपल्या घरातला माणूस वारला, मोठमोठ्याने रडतो, आपण सगळेच रडतात घरात, पण तिथे गेल्यानंतर आपण गप्प बसतो. ही परिस्थिती आपण बदलण्याचा प्रयत्न करा, हे आवर्जून माझं सांगणं आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये जे आपण आघाडी करणार आहे किंवा एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहोत सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, त्याचा उद्देश एकच आहे की आपल्याला यश प्राप्त झालं पाहिजे, तर दुसरा कुठलाही उद्देश नाही. आणि आपल्याला नको असलेली माणसं या राजकारणामधून बाजूला सारायची. मग कुणी असो, जे तुम्हाला मान्य नाही त्याची आवश्यकता नाही. हा महत्वाचा निर्णय आपण घेणार आहोत. मी तर घेतला असं स्पष्ट सांगतो, कारण आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आणि सर्व पक्षातले लोक एका ठिकाणी आलात, त्याचा अर्थच तो आहे की आपण सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. त्याच्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून यायला काही अडचण नाही, कारण ज्याला आपण गेल्या 5 वर्षामध्ये निवडून दिलं, त्याच्या आधीच्या पण लोकांना आपण निवडून दिलं, पण गेल्या वेळी निवडून दिलेला माणूस हा आता या तालुक्यामध्ये जमीन घेतली, जागा घेतली, या तालुक्याचा रहिवासी होण्याचं मानसिकता त्यांची आहे. पण विचार चांगले नाही, कर्तुत्व चांगलं नाही, जनतेला फसवण्याचं काम त्यांनी अनेक वेळा केलं, म्हणून मी त्यांच्यापासून दूर ठेवलो. कारण लोकाला फसवणं हे अतिशय चुकीचं आहे. कारण ज्या लोकांनी प्रामाणिकपणे आपलं मत देऊन तुम्हाला उच्चस्थानी नेऊन सोडलं, त्याला त्याची फसवणूक करणं हे निसर्गाला सुद्धा मान्य नाही. म्हणून त्यांचा तुम्ही लोकांनी पराभव केला आणि यापुढेही त्यांचं अस्तित्व या तालुक्यामध्ये राहू देऊ नये अशी माझी विनंती आहे. कारण असली माणसं आपल्याला दूरच करायची नाही. आता दुसरा मुद्दा असा आहे, आमचे जिल्हा परिषद 3 गट आहेत, त्यापैकी 2 ओपन आहेत, माझा गट राखीव आहे, मला उभारता येणार नाही.
पण दुसऱ्या गटामधून सारखे फोन येतात, तुम्ही उभा राहा. मी 10-15 गावं फिरलो, प्रत्येक गावामध्ये बैठका घेतल्या, सगळ्यांचं मत आहे तुम्ही उभा राहा. अजून निर्णय घ्यायचा आहे, पण माझा गट सगळाच राखीव का झाला तर हे कारस्थानानं झालं, जाणीवपूर्वक केलं. हे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं म्हणून मी तो मुद्दा काढला. कारण माणसं ही शांत बसत नाही. ज्याच्या डोक्यात ती सारखं असते ती कुठे बी गेले तरी खोडे केल्याशिवाय राहत. तसं हे काम झालं. जरी असलं तरी मी दुसऱ्या मतदारसंघात उभा राहून नक्की निवडून येईल याची मला गॅरंटी. तर माझी सगळ्यांना परत एकदा विनंती आहे, खरं तर काय गरज बी नाही तुम्हाला सांगायची, कारण तुम्हीच आम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या करून दिल्या, काहीच अडचण ठेवली नाही. कारण सगळे मिळून आपण निवडणूक लढवतो, कुठलंही काय कमी जास्त, कुठला पक्ष नाही, काय नाही, काय नाही, सगळे एकत्र, सगळे पक्ष एकत्र. त्याच्यामुळं आपला विषय हा जवळ आहे, काय अडचण येणार नाही असं मला तरी वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा वाटणार आहे, यात काही शंका नाही. तर पुन्हा एकदा मी सांगतो, आपण सर्वांनी परत एकदा सगळ्याला बरोबर घेऊन जे उमेदवार देतील त्यांना निवडून आणा आणि पंचायत समिती जिंकून सभापती हा आपल्या सर्वांचा झाला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.